सर्वांना जय बिरसा, जय आदिवासी आणि जय भीम. मंचावरती आज इथे उपस्थित असलेले आणि आजच्या आदिवासी समाजात पुढील कायदेशीर आव्हाने या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आमदार अकोले विधानसभा डॉक्टर किरण लहामटेजी, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला संबोधित करत आहे आणि आपल्या विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुनील भाऊ चंद्रकांत भुसाराजी. वास्तविक माजी आमदार म्हणण्याचं कारण नाही, 73,106 मतं आपल्याला मिळालेली आहेत. इतक्या लोकांचे तर आपण आमदार आहात. डॉक्टर संतोष सुपेजी आपल्याला संबोधित केले आहे. नंतर डॉक्टर संजय दाभाडे यांनी सुद्धा संबोधित केलेलं आहे. नामदेव गंभीरे, आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्राचे पुणे तसेच ट्रायबल इंजिनियर्स फोरमचे अध्यक्ष, त्यानंतर या दोन्ही कृती समिती आणि फोरमचे सन्मान्य सगळे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे आणि खूप चांगलं डिलिबरेशन झालं. परंतु मला काय वाटतं की आपण सन्माननीय अशा व्यस्त लोकांना आपण एकत्र आणून हे सगळे आपण आव्हानाचे जे काही विषय आहेत, हे जे इश्यूज आहेत, ते आपण एकत्र इथे सगळी चर्चा करू शकत नाही. म्हणून खरी गोष्ट म्हणजे कार्यशाळेमधून ते इश्यू आपण चांगलं डिलिबरेशन करू शकतो असं मला वाटतं. परंतु आपला जो महत्वाचा विषय होता, ॲडव्होकेट डॉक्टर उदय वारंजीकर या सन्मान्य वकिलांना आपण विधिज्ञांना बोलवलं होतं आणि त्यांचं एक चांगलं योगदान धनगर आरक्षणच्या प्रकरणामध्ये आपल्याला मिळालं आणि त्यांचे काही विचार आणि त्यांना काही क्वेरी हे आपल्याला ऐकायचं होतं. तर त्यामधून बरेचसे आपल्याला चांगले पॉईंट्स मिळाले. परंतु एक आदिवासी समाजापुढील कायदेशीर आव्हान आहे, यामध्ये मागील 10 वर्षापासून आपला जवळजवळ 90% खर्च, आपला 90% वेळेचा भाग,
माईक वर धरा सर, आवाज.
90% वेळेचा भाग आपला धनगर आरक्षणाच्या विरुद्ध जातो आहे आणि ही काही चांगली गोष्ट नाही असं मला वाटतं. हे एकमेव आव्हान आपल्या समोर आहे का? तर नक्कीच नाही. याच्यापेक्षा आणखी खूप काही मोठी आव्हान आहेत आणि या केसमध्ये आपले खूप बारकावे आहेत किंवा तुमचे खूप तीक्ष्ण एक अवलोकन आहे आणि या अवलोकनाच्या पलीकडे एक मला म्हणजे असं दिसून येतं की 8 डिसेंबर, दाभाडेजी, 8 डिसेंबर 2023ला हा धनगर आरक्षणाचा बिल तर राज्यसभेच्या पटलावरती ठेवलं गेलेलं होतं आणि पुढे नंतर मग ती बॅकग्राऊंड म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनची बॅकग्राऊंड असेल ती. परंतु आता जी काही वादळापुढची शांतता आहे तर ते नक्कीच पुढे वादळ पुन्हा घोसावणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि म्हणून एक कायदेशीर आव्हानापेक्षाही जे कायदे करते विधिमंडळ किंवा संसद, तर ते त्या पटलावर त्या विषय केलेला आहे. त्यामुळे हे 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 कायदेशीर आव्हान पेक्षा राजकीय आव्हान मोठं होत आहे आणि ही सगळी साधारण आपल्या सगळ्यांना. परंतु त्यापेक्षाही मला काय म्हणायचं आहे की आपले कितीतरी मोठे विषय आपले कायदेशीर आव्हानाचे आहेत. आपल्याला आपले शेड्यूल एरियाचा रिव्हिजनचा विषय मागे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आपल्याला कळवला. त्यानंतर माडा मिनी माडाचा विषय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने माझ्या काळामध्ये मी 14मध्ये मी प्रपोजल पाठवलेले होते महाराष्ट्रामध्ये, तो कुठे थंड बस्त्यामध्ये आहे. हे किती मोठं आव्हान आहे आणि हे हलवणं कुठेतरी त्या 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 ठिकाणी ते जे विसावलेलं आहे ते हलवणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे ट्रायबल ते रिसर्च इन्स्टिट्यूट जे आहे तर त्यामध्ये रिसर्च होत नाही, हे हा माझा दावा आहे. मी 2.5-2.75 वर्ष मी तिथे कमिशनर असताना मी स्वतः त्यामध्ये काही प्रपोजल पाठवले होते किंवा 22 कोटी रुपये आपल्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून मिळाले होते. आणि मग आपल्या मोदी साहेबांनी त्यावेळेस 14मध्ये गव्हर्नमेंट स्थापन केल्यानंतर त्यांनी जे अनेक विषय ट्रायबलचे घेतले होते की ते नागपूरला किंवा आपल्याला गोंडवाना म्युझियम करायचं वगैरे. त्यानंतर आम्ही जो आपला बेंचमार्क सर्वे आम्ही सुरू केलेला होता, परंतु बेंचमार्क सर्वे सुरू करताना मला 2 सचिव लाभले आणि नंतर माझी तिथे सेवानिवृत्ती झाली, परंतु 22 कोटी बेंचमार्क सर्वेसाठी आलेले ते पैसे कुठे आहेत आणि बेंचमार्क सर्वे होत नाही, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि बेंचमार्क सर्वे होणं का महत्वाचं आहे मित्रांनो, तर हे बघा, रिसर्च होत नाही. रिसर्चमध्ये आपले फिजिओलॉजिकल आणि अँथ्रोपॉलॉजिकल ट्रेट समोर येत नाहीत आणि त्यामुळे बोगसांना वाव मिळतो आणि म्हणून बेंचमार्क सर्वे रिसर्च होणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आम्ही जी 80-81मध्ये किंवा 2000मध्ये आपला कायदा आला आणि आपण 80 पासून आपला विभाग आहे, 81 पासून विभाग आहे, परंतु यामध्ये जी जुनी पद्धती आहे 80मध्ये इंट्रोड्यूस केलेली, कशाच्या दृष्टीने, तर सर्टिफिकेटचे व्हेरिफिकेशन देण्याच्या दृष्टीने, तर ती जुनी पद्धती कधीतरी बदलली पाहिजे नाही का? त्यामध्ये घुसखोरीचे आव्हानं हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. घुसखोरी कधी सुरू झाली? आम्ही जेव्हा लोकसेवा आयोगाच्या मार्फत आम्ही 79-80मध्ये 82मध्ये आम्ही पहिल्यांदा स्थिरावलो आपल्या ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये, तर त्यावेळेस हळूहळू हळू तेव्हापासून ती घुसखोरी आता मोठं उग्र स्वरूप घेतलेलं आहे. आता तर लाखोच्या दृष्टीने घुसखोरी झाली आहे. आता तुम्हाला नोकरी नाही. जे लोक इंजिनियर्स आहेत आणि डॉक्टर्स आहेत ते लोक तरी सक्षम होतात, त्यांची म्हणजे जॉब त्यांना ऑपॉर्च्युनिटी चांगली असते. परंतु जे ह्युमॅनिटीचे लोक आहेत किंवा कॉमर्सचे लोक आहेत त्यांना काय आहे? त्यांना तुम्ही म्हणताय की आता तुम्ही तात्पुरतं रुजू व्हा आणि नंतर पाहू. म्हणजे थोडक्यामध्ये या लोकांची जॉबच नाही आता. आणि अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आपण एका आलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला जिओ टॅगिंग करणं आवश्यक आहे असं माझं मत आहे बरं का. तुमचे जे ट्रायबल विलेजेस आहेत, ते ट्रायबल तुमचे एरियाज आहेत, त्याचं जिओ टॅगिंग का होऊ नये? डिजिटलायझेशन तर सगळ्या गोष्टीचं होत आहे, मग आमचं डिसिजन का होऊ नये? त्यामुळे ते जे आमच्या गरजा ज्या आहेत, आम्ही त्या आमच्या गरजा आमच्या सांगितल्या पाहिजे ऍडमिनिस्ट्रेशनला, राज्य शासनाला सांगितलं पाहिजे, आपल्या डिपार्टमेंटला सांगितलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने ते प्रत्येक जिओ टॅगिंग होणं आणि मग तिथे तो कुठे येऊ, आज 1% तुमचा लोक अर्बनमध्ये आपले स्थिरावत आहे, परंतु 1% लोकांना त्याचं जिओ टॅगिंगमुळे काय सांगावं लागेल, सांग तू पूर्वी कुठं तुमचं मूळ कुठे आहे ते, तर ते जिओ टॅगिंगला जोडलं पाहिजे. हे जर आलं तर तुम्हाला एक चांगला एक चेक अँड बॅलन्स होऊ शकतो बोगसाला आळा घालण्यासाठी. तर मला वाटतं ह्या अनेक गोष्टी याच्यामध्ये आतील, जिओ टॅगिंग असेल, त्यानंतर त्याचा अँथ्रोपॉलॉजिकल म्हणजे सर्वे होणं आहे, फिजिओलॉजिकल ट्रेस त्याच्यामध्ये पाहणं आहे. कारण की आपल्या 80-81 पासून जे काय आपला नमुना तयार झालेला आहे, त्या नमुन्यामध्ये काय की कोणते देव पुजतो आणि काय करतो, कोणते सण आहे आणि काय आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला फिजिओलॉजिकल ट्रेस त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस करणं आवश्यक आहे. त्यामुळे ही सगळी जी आपल्या टाकाऊ झालेली पद्धती आहे तुमची कास्ट व्हेरिफिकेशनची, ती तुम्हाला पुनर्जीवन करणं आवश्यक आहे. आणि याचं तुम्हाला सजेशन तुम्ही देणार आहात, तुम्ही दिलं पाहिजे असं म्हणून मला वाटतं. त्यानंतर अॅन्युअल सोशल आणि इकॉनॉमिक सर्वे होत नाही लामके साहेब, कारण की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया दरवर्षी करते, महाराष्ट्र गव्हर्नमेंट करते, परंतु ट्रायबलचे सगळे विषय आणि ट्रायबलचा सेपरेट प्लॅन आणि ट्रायबलचा annual social and economic survey व्हायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने होत नाही. त्यामुळे आमची आर्थिक आणि सामाजिक स्थिती कशी आहे हे आम्हाला समजत नाही. आणि आमचा जो काही साईज आहे बजेटचा, तो बजेटचा जर आज 15,000 12,000 कोटीचा साईज आहे, तर त्याचा पण खर्च आणि त्याचं ऑडिट आणि त्याचं मूल्यमापन हे होत नाही. ही पण तुमचे आव्हान आहे, राजकीय म्हणा, त्याला काही सामाजिक म्हणा, आर्थिक म्हणा, ही आव्हान आहे तुमच्यासमोर. हायर स्टडीज मध्ये आम्ही आणखी म्हणजे MBBSच्या पुढे तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. मला सांगा, इंदिरा साहनी जजमेंट प्रमाणे 92च्या तुम्हाला कुठलंही आर्थिक कॅप लावता येत नाही. असं असताना आमचा विभाग मात्र तो आर्थिक कॅप लावतो आणि 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर हे नाही, हा 6 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर ते नाही, हा नंतर फॉरेन एज्युकेशनसाठी जाण्यासाठी इतकंच उत्पन्न पाहिजे पालकाचं, कशाला पाहिजे? अहो तुमचे लोक जातात किती? आणि मी ज्यावेळेस 11-12 मध्ये 2-3 लोक फक्त फॉरेन स्टडीजसाठी जायचे, आज किती जातात मला माहिती नाही. परंतु हे कशामुळे जात नाही? आर्थिक कॅप लावण्याचं तुम्हाला काही गरज नाही. सोशल तुमचं बॅकवर्डनेस जे आहे हे अधोरेखित आहे, त्यामुळे ते सगळ्या आर्थिकला सगळं इक्लिप्स करते आणि म्हणून आर्थिक कॅप इंदिरा साहनी जजमेंट प्रमाणे 92च्या नाही लावायला पाहिजे. आमचा विभागही लावतो तो आणि दुसरं कोणी काही त्यामध्ये काही दखल घेत नाही. म्हणून आमच्या ऍडमिनिस्ट्रेशनना, आमच्या पॉलिटीना आणि एकूणच आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी यामध्ये सजेशन दिलं पाहिजे असं मला वाटतं बाबा. नंतर एम्प्लॉयमेंटच्या अपॉर्च्युनिटी तुमच्या सगळ्या संपल्या गत आहे. आणि नंतर आंतरप्रिनरशिप तर आपली काहीच नाही, झिरो आंतरप्रिनरशिप आहे. त्यामुळे बिलियनेर जर राज्यात देशामध्ये 165 बिलियनेर आता 92च्या 90च्या नंतर तयार होतात आणि 50% बिलियनेर एका गुजरातमधले होतात, तर आमचा एखादा बिलियनर त्याच्यामध्ये आहे का? जाऊ दे, बिलियनेर तरी आहे का? काहीच नाही. त्यामुळे ही किती मोठी म्हणजे आर्थिक विवंचना आहे आमची. आणि मग 15,000चा बजेट, 15,000 कोटीचा बजेट, 12,000 कोटीचा बजेट आमचा काय करतो, कुठे झोपा काढतो, असं एक म्हणजे उपरोधिकपणे म्हणलं तर ते वावं ठरणार नाही आणि ते आव्हान असेल आमच्या आदिवासी विकास विभागाला. तर ही अत्यंत म्हणजे वाईट घटना आहे. मायग्रेशन आमच्या लोकांचं खूप आहे. अहो एक या आपल्या 24च्या निवडणुकीमध्ये प्रचार झाला, आम्ही एका, मी सुद्धा प्रचारात गेलो होतो बरं का, आम्ही एका प्रचारामध्ये खेड्याला गेलो तर 70% लोक त्यामध्ये मायग्रेट झालेले त्या गावामधून आणि 2000 वस्तीचं गाव 70% लोक मायग्रेट झालेले ट्रायबलचे. मला सांगा त्यांना कोण आणणार? म्हणजे एवढे तुमचे लोक तुमचे खूप पैसेवाले आहेत का ट्रायबलचे? नाही. अहो ते तेलंगणामध्ये गेलेले आणि मुसा साईडला आमच्या त्या लोकांचं मतदान झालं नाही, कसं तुमचे लोक निवडून येणार? अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मायग्रेशन म्हणजे आमचा माणूस मायग्रेट का होतो, हा तो कसा होणार नाही, त्याला कुठलेही रिसोर्सेस, स्थानिक रिसोर्सेस त्याला टॅप केले पाहिजे गव्हर्नमेंटने आणि त्यामध्ये कसं म्हणजे त्याचं जीवन बदललं पाहिजे याचा विचार नाही व्हायला पाहिजे. आदिवासी विकास विभागाकडून व्हायला पाहिजे. परंतु तो तुम्ही तुमची विश लिस्ट तुम्ही सांगितल्याशिवाय ते होणार नाही. आणि तुमचा विशलिस्ट कुठून येईल तर ती तुमच्या सोसायटीमधूनच येईल. म्हणून आमच्या ज्या संघटना सगळ्या त्यांचं कॉन्फेडरेशन असलं पाहिजे. दामटे साहेबांनी जे म्हटलं की मी नेतृत्व द्यायला तयार आहे, हा भुसार साहेबांनी जे म्हटलं मी नेतृत्व द्यायला तयार आहे आजही, तर कॉन्फेडरेशन होणं आवश्यक आहे लोकांचं तुमचं. आज ट्रायबल म्हणजे tribal doctors forum, tribal engineers forum, अप्राटेक general forum आणि अशा शेकडो आणि हजारो ज्या तुमच्या सामाजिक संघटना त्यांचं संघटन होणं, कॉन्फेडरेशन होणं खूपच आवश्यक आहे. त्याशिवाय एक व्हॉइस होणार नाही, त्याशिवाय एक अजेंडा होणार नाही, त्याशिवाय एक विशलिस्ट होणार नाही आणि त्याशिवाय गव्हर्नमेंटचे कान व्यवस्थित पकडल्या जाणार नाही. आणि मग अशा प्रकारे कोणी कुठेही योगदान दिलं तरी ते एका टॅपमधून ते समाजापर्यंत चाललं असं होऊ शकेल. म्हणून सामाजिक संघटन खूप आवश्यक आहे. यामध्ये आदिवासी विकास विभागाचा खर्च जो असतो थर्ड पार्टी ऑडिशन आपल्या ऑडिट होत नाही आणि ही मोठी घातक गोष्ट आहे. आणि फंड डायव्हर्शनचं तर सगळे आपण अनेक चर्चा ऐकतो, अनेक मी काही फंड डायव्हर्शनचा मी प्रत्यक्ष दर्शी पण आहे, त्याचे डिस्क्लोज करण्याचे, डायव्हर्ट करण्याचे तपशील मला इथे उचित वाटणार नाही. परंतु फंड डायव्हर्शन हा प्रचंड आणि लाडकी बहीण तुमची फंड डायव्हर्शन मोठी झाली, जगली, खुश झाली, तुम्हाला खुश केलं अशा तर फंड डायव्हर्शन थांबलं पाहिजे आणि त्या ऑडिट झालं पाहिजे. आपल्या खर्चाचं ऑडिट होणं ही एक म्हणजे नैसर्गिक एक स्वाभाविक गोष्ट आहे, तर ते होत नाही हो तुमच्या विभागामध्ये. ट्रायबल ऑर्गनायझेशन मी सांगितलं, ट्रायबल कस्टमरी लॉ आणि याचा मात्र आणखी आपल्या कोणालाही भान नाही. मात्र मला यामध्ये खूपच एक खूप मोठी गोष्ट सांगायची आहे, विशेषतः म्हणजे आपल्या सन्मान्य आमदार साहेबांना की साहेब आपली ओळख जी आहे, आता तुम्ही पण म्हणाल ना की माझ्या लोकांनी मला मतदान नाही केलं तरी मला त्याच्यासाठी काम करावं लागेल, मला इतरांनी मतदान करून मी त्यांच्यासाठी निवडून येतो, तर ही फार म्हणजे फार मोठ्या मनाची, मोठ्या दिलाची गोष्ट आहे. परंतु आपली ओळख जी आहे ती आपली कस्टम, हा ट्रॅडिशन, कस्टम आणि कल्चर ही आपली ओळख आहे. आणि त्याच्या सोबतीला आपले फिजिओलॉजिकल तुमचे ट्रेट्स आहेत, नंतर त्यानंतर तुमचे सोशल आणि इकॉनॉमिक आणि बाकीचे ट्रेट्स आहेत, म्हणजे दारिद्र्य हे ते आणि सायन्स पब्लिक म्हणजे सायन्स ऑफ पब्लिक कॉन्ट्रॅक्ट असेल, एन्शंट म्हणजे तुमची लाईफ असेल, डिस्टिंक्ट कल्चर असेल. आणि हा बोल माणूस आहे, हा माणूस आपला कधी अग्रेसिव्ह बोलत नाही. हे जे धनगर स्वतःला आदिवासी म्हणतात आणि एकटा माणूस 10-15 लोकांना चूप बसवतो असं पटाळकर सारखा असं नाही होत आपला माणूस. त्यामुळे आपला तो ट्रेट्स आहे. तर हे जे आहे कस्टमरी लॉ मोडिफिकेशन साहेब, हे व्हायला पाहिजे, एक कॉमन लॉ यायला पाहिजे आणि आपल्या माणसाची criminal law accepting criminal law आपल्या माणसाची म्हणजे या कायद्याच्या कचाट्यातून, जनरल कायद्याच्या कचाट्यातून मुक्तता केली पाहिजे. आणि हे आपण हरवून टाकत आहोत ते आपण आणि लोक सुद्धा आपल्याला आपले कस्टमर ओळखण्याचे झाले. कस्टमरी लॉ हा फार आवश्यक आहे, तो कोडिफाय होणार, एक कॉमन लॉ कोडिफाय झाला पाहिजे. 47 जमाती आहे, 47 म्हणजे 47 म्हणजे 45 जमाती समूह आहेत आपले, तर 45 जमाती समूहाच्या अनुषंगाने एक कॉमन कस्टमरी लॉ कोडिफाय झाला पाहिजे आणि त्यामधून त्या त्या समाजाचं जे जे काही उपलब्ध रिसर्च आहे किंवा नवीन रिसर्च होणार आहे तर त्याला रिकग्निशन देणारा तो कस्टमरी लॉ कोडिफाय झाला पाहिजे. हे होणं खूप खूप आवश्यक आहे. अन्यथा तुमची आज पुन्हा उद्याला ती ओळख विसरणार आहे आणि ती प्रक्रिया जोरात सुरू आहे. आपल्या कस्टमरची विचार आपला चर्चा होत नाही बाकीच्या लोकांची, परंतु धर्मा आणि मग डिलिस्टिंग आणि मग क्लासिफिकेशन याच्यावरती चर्चा जास्त होते, तर ते त्यामुळेच होते. त्यानंतर ट्रायबल लिटिगेशनचा तुम्ही आम्ही तर खूप अनुभव मोठा घेत आहोत आणि कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन प्रमाणे आपल्याला ते TSC वरती बोलले दाभाडे साहेब, तर खरोखर म्हणजे TSCची अत्यंत प्रोत्साहित आहे, सगळ्यात मोठा फोरम आहे तो, संविधानात्मक फोरम आहे आणि तो आपण उचलू शकत नाही. 25-26 आमदार आपले त्याला वाचा फोडू शकत नाही, तर त्यांच्या म्हणजे काही अडचणी असो परंतु हा फोरम मोठा झाला पाहिजे. आणि आदिवासीचे हिताचे हा जिव्हाळ्याचे प्रश्न ट्रायबल आपल्या ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलच्या मार्फतच ते समोर गेले पाहिजे आणि पुढे पोहोचले पाहिजे पार्लमेंटपर्यंत किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियापर्यंत. मग धनगर आरक्षणाचा मुद्दा राज्यसभेच्या पटलावर जातोच कसा, हा प्रश्न आम्हा तुम्हाला सगळ्यांना पडला पाहिजे. कारण की जर ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलला तुम्ही बाजूला सरकारी करता किंवा काही CM काही एक्स ऑफिशियल चेअरमॅन नाही त्या TSCचा, पण आमचा एखादा म्हणजे आदिवासी विकास मंत्री सुद्धा त्याचा चेअरमन राहू शकतो, परंतु तसा आग्रह आम्ही करत नाही. आणि मग CM बैठका घेतात किंवा आमच्या गावामध्ये जेव्हा बैठका व्हायच्या उसाला जाईल तर सगळे बाकीचेच लोक त्याला म्हणजे गुंडाळायचे आणि म्हणजे आमचा मंत्री काही गोष्टी बोलायचे तर 60-70% मंत्री बाकीचे लोक बोलायचे आणि एक सहजपणे गुंडाळून टाकायचे. TSC मध्ये आणि कुठे धोरणात्मक मुद्दे आदिवासीशी निगडीत ते आले पाहिजे आणि त्यामधून नंतर त्याला पुढे कुठे जे कुठे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया करणारे प्रपोजल असतील किंवा स्टेटच्या लेवलवर होणारे काही धोरणात्मक आर्थिक काही निर्णय असतील तर ते व्हायला पाहिजे. तर हे नुसतं दुधानं होत नाही. मला वाटते खूप काही गोष्टी आहेत, आपण वेगवेगळे डेलिब्रेशन घेऊ शकतो. मात्र या पार्श्वभूमीला एक मी आपल्याला सांगू इच्छितो आणि आपले प्रतिनिधी खूप इन्व्हॉल्व आहेत. भुसारे साहेब खरं म्हणजे निवडून नाही आले तरी ते काम करणार आहेत आणि अगोदर एक खूप छान काम केलेलं आहे. हे बघा, न्यूझीलंडची पार्लमेंट आहे लामटे साहेब, आणि त्या न्यूझीलंडच्या पार्लमेंटमध्ये तिथली एक माओरी संस्कृतीमधली म्हणजे अबोरिजिन म्हणते, तर ती एक मूळ निवासी हॅना रोहिटी मायमी क्लार्क नावाची 21व्या वर्षी ती 170 वर्षाच्या टेन्युअरमध्ये 21व्या वर्षी ती म्हणजे खासदार, एकमेव खासदार झालेली आहे आणि ती आदिवासी आहे. ओरिजिन म्हणजे आदिवासी आहे ती. आज तिच्या वय 22 वर्षाचं वय आहे आणि त्यांचा एक हाका नावाचा अग्रेसिव्ह असा एक म्हणजे तुमचा लढवयाचा नृत्य आहे लढवयाचा. तर त्यांचे जे आरक्षण व्यवस्था आहे तिथली, त्या आरक्षण व्यवस्थेला जेव्हा गदा आली, काल परवाला गदा आली आणि तो प्रस्ताव पार्लमेंटमध्ये सगळ्यांना देण्यात आला आणि तिच्या समोर आला, तर तेव्हा ती गरजली, त्या हाकाचं नृत्य करत ती गरजली आणि तो कागद फाडून टाकला आणि तिचा एक दिवसाचं ते बहिर्गमन सुद्धा म्हणजे पनिशमेंट झाली. परंतु ती एवढी प्रसिद्ध झाली आणि ती त्या आदिवासीच्या हक्कावरती न्यूझीलंडमध्ये आलेली गदा ती सहन करू शकली नाही आणि ती जगात एवढी प्रसिद्ध झाली की बीबीसीने तिची मुलाखत घेतली आणि तिला जगातल्या 100 महिलांमध्ये तिला प्रभावी महिला म्हणून जाहीर केला. म्हणजे तुम्हाला हे म्हणजे तुमच्यामध्ये स्पिरिट आहे, तुमच्या दोघांमध्ये 100% आहे. पण मी जाहीर सांगतो, आमच्या अशोक उईके साहेबांमध्ये नाही नाही नाही. तर हा म्हणजे जवळून अनुभव आहे. आणि ते म्हणतील मला बीजेपीला तिकीट दिलं, मला बीजेपीला निवडून आणलं, मी कसा निवडून आलो हे मला माहित नाही, त्यामुळे मी बीजेपी जे म्हणेल तेच करेन असं म्हणणारा तो माणूस आहे. आणि त्यांच्याकडे तिचं खातं गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की राज्यमंत्री सुद्धा त्या पुसदमध्ये दिलेलं आहे. आमचा म्हणजे मतदारसंघ, आमचा मतदारसंघ पुसदमध्ये दिलेला आहे. त्या माणसाला काही देणे घेणं नाही. तिथे वर्षातून 10-15 आदिवासीवरती अत्याचार होतात. आम्ही दिलासा संघटना मी स्वतः तयार केलेली आहे. ते दिलासा म्हणजे डिलिव्हरी लिगल एड आणि सोशल असिस्टंट दिलासा. तर त्यामार्फत आम्ही हे SP, collector आणि न्यायनिवारे याच्यापर्यंत आम्ही ही संघटना पोहोचवतो.
वंचित किंवा अत्याचार होणारे असे प्रसंग. तर खूप काही इश्यूज आहेत आपल्याला. म्हणजे कृती समिती असेल तर म्हणजे महाराष्ट्र कृती समिती म्हणा, त्याला आणखी म्हणजे ब्रॉड करायला हरकत नाही आणि कॉम्पिटिशन करायला हरकत नाही. आणि भुसारा साहेबांनी आणि लांडे साहेबांनी स्पिरिटली त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याचं निवेदन ते दिलेलं आहे तुम्हाला, त्यांनी त्याचं मन दिलेलं आहे. तेव्हा मला वाटतं की याचा फायदा घेतला पाहिजे. आणि मी एक सांगतो की तुम्ही किती मोठं झाला तरी समाजाच्या त्या कोणा समाजातून तुम्ही आले एवढ्याच बाहेरून पाहिला जाता आणि त्यामुळे त्या समाजात तुम्ही घेणार आणि त्या समाजाला तुम्ही किती जाता घ्यायला त्या समाजात तरी त्याचा ऋण तुम्हाला भेटणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तेव्हा मी एवढं इथे बोलतो आणि थांबतो. आणि कृती समिती आणि विज्ञान भवनने खूप चांगला कार्यक्रम आयोजित केला. पुणे ही खूप मोठी नगरी आहे, सगळ्या म्हणजे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व.